शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा म्हणून आज डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांच्या नेतृत्वामध्ये शेतकऱ्यांनी औरंगाबाद Nagpur राज्य महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी आंदोलन करताना पोलिसांनी ताब्यात घेऊन कारवाई करून सोडून दिले. सरकारने अन्नत्याग आंदोलनाची तत्काळ दखल घ्यावी, अन्यथा शेतकरी रस्त्यावर उतरून आक्रमकपणे आंदोलन करतील व कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास याला शासन जबाबदार असेल, असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून माननीय रविकांतजी तुपकर साहेब राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ सिंदखेड राजा यांच्या राजवाड्यासमोर अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आहेत. त्यांची मागणी आहे की सोयाबीन कापसाला दरवाढ मिळाली पाहिजे, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना ड ढगफुटीमुळे झालेल्या अतिवृष्टीमुळे व ढगफुटीमुळे झालेल्या नुकसानीचे पैसे शेतकऱ्यांना मिळाले पाहिजे. त्याचप्रमाणे शेतीला ताराचं मजबूत कंपाऊंड जंगली जनावरांपासून संरक्षणासाठी मिळालं पाहिजे व घरकुलांना अनुदान मिळालं पाहिजे. अशा विविध मागण्या घेऊन रविकांत तुपकर साहेब आज तिसरा दिवस त्यांचा आंदोलनाचा अन्नत्यागाचा आहे. म्हणून आम्ही त्यांच्या त्यांच्या पाठिंब्यासाठी डोणगाव येथे रास्ता रोको आंदोलन केलं. पोलिसांना आम्हा आम्हाला अटक करून आम्हाला सोडून दिलं कायदेशीर कारवाई करून. पण आम्ही राज्य सरकारला व जिल्हा प्रशासनाला सांगतो की जर आंदोलनाची दखल घेतली नाही तर उद्यापासून आम्ही आक्रमकपणे रस्त्यावर उतरू व चक्काजाम आंदोलन करू व ठिकठिकाणी येणाऱ्या काळामध्ये समृद्धीवर सुद्धा आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही.
चिंगीच्या भातुकलीसारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं maharashtraवर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.